दरवेळी मीच का, मीच का, मीच का, मीच का?
हे काय, जय महाराष्ट्र पब्लिक. भाव्या.
आज आम्ही अशी इथं बसलो होतो गेम खेळत आणि अचानक आज आमचा एक प्लॅन ठरलेला आहे पिक्चर बघण्याचा.
पिक्चर बघायचा.
आणि तो पण असा पण पिक्चर नाही, खूंखार पिक्चर एकदम एकदम खतरनाक.
नरसिंहा. नरसिंहा. तुम्ही बघितलंय का नाही ते सांगा आम्हाला, तर आम्ही जाऊ पण दाखवतो तुम्हाला.
आपली सीट पुढे हे पण सांगतो.
आणि सीट आमची खूप पुढे, कारण की अचानक तिकीट आम्ही बुक केलंय, कारण की या या कारण की याने आम्हाला खूप लेट सांगितलं तिकीट, असा इश्यू आहे.
अचानक भयानक झालेला प्लॅन कधी पण सक्सेसफुल ठरतो हे तुम्हाला माहिती आहे.
आणि हा नुसता गेम खेळत असतो दिवसभर. आणि एवढे जण आले आणि आता अजून अजून बाकी यायचे बाकी आहे, ते पण दाखवतो आल्यावर, बघत राहा.
काय कोणाचं?
तो गाईस, आमचा दुसरा मेंबर आणि दुसरी पोरगी पण आली आहे. खूप कामं करायला लागतं त्याला. आणि बघा गाईस, फायनली दुसरा पण मेंबर आलेला आहे. बघा, पूर्ण तयारी करून आलाय. रात्री याला कोण बघणार आहे काय माहिती. सिद्ध्या, रात्री तुला कोण बघणार आहे? जळायला लागला. येस, खूप जळायला लागला. गाईस, फायनल निघालाय. बणी आहे इथं, ओमकार आहे इथं, सिद्ध्या आहे आणि भावे. आपण दोघं कुठे बसायचं?
आता आपण आता सिंगल आता एका कोणाला बघा.
याच्या गाडीवर मी बसणार नाही, मी इथं बनीची इथं बसतो आणि भाव्या तिकडे बसलाय. बघा फायनली आता आम्ही पोचलोय आणि तो इकडे तर पोस्टर लावलं नाही नरसिंहाचा. मिराजमध्ये आलोय, डोंबिवलीमध्ये, आणि दाखवतो तुम्हाला.
हे सांग ना.
बघा, एंट्री करतोय आणि हे बघा, सगळे गँग आली आहे गाडीवर आणि पुढे खूप गर्दी आहे. बघा, सगळेचे सगळे चोर आले. बघा, लाईनीत उभे, सगळेचे सगळे चोर उभे लाईनीत. बघा, मी एकटा पुढे आलोय आणि हे सगळे लाईनीत चोर आहे. बघा.
चला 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 चला.
सागरलीची पूर्ण गँग घेऊन आलो आम्ही पिक्चर बघायला. तिघ जण होतो, आता 9 जण झाली. बघा, बाथरूम मध्ये फोटो काढायला नेतोय, लेडीज मध्ये घुसतोय बघा आणि इथं जेंट्स आहे.
An hour later.
So guys, bathroom मध्ये खूप फोटो काढले, तुम्हाला दाखवतो इथे स्टोरीला. बघा, पक्का हरामी पोरगा आहे गाईस. बघा तुम्ही, घेतला या भाव्याला रोज उडून घेतो.
घेतला ओढून त्याला.
बघा, गेम मध्ये खेळताना असा उडून घेतो रोज शिंगरे आणि भावेशला.
कसं वाटतं असं उडून घेतोय.
चष्मा वाटप आहे, बघा तुम्ही, मोफत चष्मा वाटप. 9 नंबर आहे. एवढ्या लोकांना चष्म्याची गरज लागली.
एक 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 एक.
गाईस, आमचा हे बघा बॉडीगार्ड बघा आमचा, फुल चष्मा बिस्मा लावून आलाय. याला आम्ही फुकट एंट्री दिली आहे, बोलो आमचा बॉडीगार्ड आहे म्हणून.
अंगापेक्षा भोंगा मोठा.
काय काय काय? सो गाईज, आम्ही VIP बघा कुठे बसतोय. VIP on fire. VIP बघा कसे पूर्णपणे बसते, पूर्ण कम्फर्टेबल सीटचा वापर करतात ते. आणि हा बघा, याला भाव्याच्या बाजूला बसायचं होतं
सीट चेंज झाली. मी ऍक्च्युली वॉशरूमला गेलतो.
म्हणून पिक्चर सुरू नाही आणि वॉशरूम सुरू झाली याची. सो गाईज, बाकी तिकडे बसले.
पहिला पार्ट संपलाय आणि आता ब्रेक झालाय. आता सगळे वॉशरूमला जाणार. भाव्या, कसा वाटला पिक्चर? भाव्या, कसा वाटला?
भारी भारी.
जयू काय तो भूत बघा आमचा झोपलाय, झोपलाय तो.
नाही, जिंदा जिंदा.
झोपलाय. ससा, काय वाटतंय पिक्चर बघून? चांगलं वाटतंय.
आपलं अन्नाकडे तुम्हाला एक मी दाखवतो, हा पोरगा बघता बघता झोपलाय.
कोण?
हा बघा. पिक्चर राहिला साईडला.
आणि आज
पिक्चर राहिला साईडला, पण मला झोप महत्वाची आहे बस.
हेच मशीन बंद आहे आणि हा वेगळा काहीतरी करतोय बघा. हे सगळं कॉन्ट्रॅक्ट, हा कॉन्ट्रॅक्ट पक्का भाव्याकडेच आहे.
आमच्या इथे क्लीनर म्हणून कामाला कोणाला पाहिजे असेल तर भाऊ.
ए साईड हो साईड. पिक्चर फायनली संपलाय.
जाम भारी, जाम भारी.
कसा होता?
पुरं गुजबम मला या अंगावरती. आता नाही आहे ते बसले आहेत, क्लास आहे.
ससा चष्मा चोरून चाललाय घरी.
घरी खावा खारी आणि या दुपारी. टाटा, बाय बाय.
तो काही फायनली आता आमचा सगळा पिक्चर बघून झालाय.
फक्त एकच बोलणं आहे मला, गाईज अँड वासरू, सनीला सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.
One second, one again, one again.
नाही नाही, सारखी सारखी दिवाळी नसते, गुढीपाडवा एकच.
ठीक आहे. सो गाईस, मिराज मधला चष्मा टापलाय. दाखव मिराजचा, हे दाखव, लोगो दाखव.
आहे का लोक?
हे बघ, मिराजचा लोगो. चष्मा, चष्मा चोरून घेतलाय.
बनी बनी.
बनीने चष्मा चोरलाय. हा बघा बनी.
चोर कोण आहे चोर?
हा बनी तोंड लपवतोय बघा आता.
त्यांना कुठे घेऊन नका जाऊ, अलिबागला तर चुकून नाही, सध्या पण चोरतील पोरं.
खड्डे पण चोरते.
चोर सर्वात मोठा चोर आहे.
पण चोरलाय.
यांनी पण चोरलाय. रॅपिडो वाल्याने पण चोरला, रॅपिडो वाल्याने पण चोरला चष्मा.
जो आपण बोललेलो ना, तुम्हाला Vlog मध्ये दिसेल कोण चोर होता, काय कपडे वेअर केलेले.
हा, ते-
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
हे बघा.
असे तुमचे लोक आम्ही पैदा केले.
आणि तिकीट काढलंच नव्हतं यांनी. काय करू नका फॉलो बिलो. सो गाईस, आता सगळे आले पिक्चर बघून, सगळे थकले, आता झोपेत आहे.
पण जाम भारी पिक्चर.
आणि खूप पिक्चर भारी होता. आणि सगळ्यांनी लाईक आणि कमेंट करा आणि
सबस्क्राईब करा.
विसरू नका.
आवडला असेल तरच करा, नाही आवडला तर नका करू.
नाहीतर तुमच्यावर आहे बघा.
गाईज अँड वासरू, सनीला सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.